रोहिले बुद्रुक येथील सभा मंडपाचे काम निकृष्ट दर्जाचे, ठेकेदारावर कारवाईची मागणी. नाशिक जिल्ह्याच्या नांदगाव तालुक्यातील बोलठाण येथे सभा मंडपाचे काम झाले असून सदर काम निकृष्ट दर्जाचे झाले आहे. याचे संबंधित विभागातील अधिकाऱ्यांनी चौकशी करून त्या ठेकेदारावर कायदेशीर कारवाई करावी अशी मागणी रोहिले बुद्रुक नागरिकांकडून होत आहे. याबाबत अधिक माहिती अशी की नांदगाव तालुक्यातील रोहिले बुद्रुक येथे सभा मंडपाचे बांधकाम मंजूर झाले होते. सदरचे काम सुरू असताना येथील नागरिकांनी व पदाधिकाऱ्यांनी चा हे काम चांगले करण्यासाठी ठेकेदारास सांगितले असता त्याला न जुमानता नांदगाव तालुक्याचे नवनिर्वाचित आमदार सुहासअण्णा कांदे यांचे नाव दाखवून काम निकृष्ट दर्जाचे केले आहे. सध्या येथे केलेल्या सभा मंडपाचे बांधकामाला तडे गेले असून फरशी खाली गेली आहे. तसेच या बांधकामासाठी निकृष्ट पद्धतीने वाळू वापरली आहे व सभा मंडपाच्या ओट्यामध्ये पक्का मुरूम न टाकता माती टाकली आहे. त्यामुळे हे काम निकृष्ट झालेले आहे. तरी संबंधित विभागाने या कामाची प्रत्यक्षात पाहणी करून सदरचे काम सुव्यवस्थित चांगल्या प्रकारे करून घेऊन ठेकेदारावर कारवाई करावी व त्याचे लायसन्स रद्द करण्यात यावे अशी मागणी येथील पदाधिकारी नागरिकांकडून होत आहे.